हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आज सर्व मस्त आणि मजेत असाल. हे का प्रतीक्षा दिदी, मी, मनीषा दिदी, पूजा दिदी साडी नेसलेली आहे. फक्त प्रतिभाने नाही नेसली, तिला मेकअप करायचा आहे फक्त तिघींचा. आणि हे का मस्त अशी ट्रेंडिंग साडी नेसलेली आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका ब्लॉग. आणि तर पूजा दिदीचा पण मेकअप चालू आहे. ह्या तिघींनी म्हणजे की पॅटर्न एकच, फक्त कलर वेगवेगळे आहे. आणि मम्मी तर अभ्यास चालू आहे, उद्या लसीकरण आहे, तर फोन करते सरांना. आणि हे का मनीषा दिदी, तर मस्त वरून लाईट वगैरे लावलेली. आता मला फोटो काढायला खाली जायचंय. चला, तुम्हाला थोड्या वेळाने भेटते मी. आता हा सोफा हटवायचा आहे, कारण का इथं बॅकग्राऊंड छान आहे ना. आणि इथं मनीषा दिदी चांगले पूजा दिदीचे फोटो काढते. आणि मी इकडे प्रतीक्षा दिदीचे फोटो काढत होते. आणि आता ह्या तिघींचे ग्रुपने फोटो काढायचं चालू होतं. प्रतिभा चांगले त्यांचे फोटो काढत होते सेल्फीमध्ये. त्यांना फोटो असेच काढ, तसेच काढ चालू होतं त्यांचं.
त्यांना त्यांचं त्याच्या घरात ती सासऱ्याला जेवण वाढेल ना, आता सासरा आहे ना, डोक्यावर पदर घेऊन जेवण वाढेल.
आणि इथं पूजा दिदी, प्रतीक्षा दिदी, प्रतीक्षा दिदीला मंगळसूत्र ट्राय करत आहे, कसं दिसतंय ते. पुढे जाऊन नवऱ्या कशा दिसतील ते.
उभं राहून काढायचं का? ते छान दिसतंय. तुला बी आम्हाला बी कळत भविष्यात कशी दिसते.
खाली आलेले आहे फोटो काढण्यासाठी. हे का प्रतीक्षा दिदी, मी अजून त्या वरणी त्यांना बरंच आणले खाली, म्हणलं की चांगले फोटो निघतात. आता आम्ही फोटोशूट वगैरे करतो आणि तुम्हाला फोटो दाखवतो. आणि आता मनीषा दिदीचे, पूजा दिदीचे असे पायऱ्यावर बसून फोटोशूट चालू आहे. आणि प्रतिभा खूप बोर झाली होती मेकअप करून करून.
ओके, काढ आता असे पोज. ये ग Sanika.
आणि ह्यांना इथं प्रतीक्षा दिदी पोस्ट सांगत होती कसं फोटो काढायचे काय वगैरे. photoshoot समाप्त झालेले आहेत. आता वाजलेत किती? 8ला 5 मिनिटं राहिलेले. आता लगेच साड्या काढून टाकायच्या, ड्रेस घालायचे. चलो बाय बाय. आणि आम्ही चौघींनी पण ड्रेस वगैरे चेंज केले. नाश्त्याला मम्मीने समोसे आणले होते, समोसे वगैरे खाल्ले आणि मग हे चाललेले आहेत आता घरी.
यांना वाटतं लावलं बाय बाय करून.
आणि यश आलेला आहे, तर यशला रक्षाबंधनला राखी नव्हती बांधली, सुतक होतं म्हणून. आणि मग आता आज आलेला आहे तो. 2-3 दिवस झाले येईन येईन म्हणतं, पण त्या काम माझं आहे, तो पण जातो बाहेर, मग त्याला पण टाईम नाही भेटत. आणि मग मी तर घरीच असते, पण त्याला टाईम नाही भेटत ना. मग आज आता 8 दिवस झाला असेल रक्षाबंधनला, मग तो आज आलाय, तर आज त्याला राखी बांधते मी. बाकीला बांधून झालती, ते म्हणले काय नाही आम्ही सुतक बितक पाळत इकडं. मग आता खूप राड झालेला आहे किचनवर. मला खूप म्हणजे असं डोळ्यातनं पाणी येतंय नुसतं. माझ्या मेकअप केलता ना मी, मग नुसतं डोळ्यातनं पाणी येतंय माझ्या. मग प्रतीक्षा दीदी म्हणते की नाही रडू नकोस, आताच नाही जायचंय तुला.
काय नाही.
आता अचानक आलाय तो बी.
नाटक बघा, नवीन नवीन नाटक बघा, ते लोक नाटक.
आणि हा ब्लॉग जरा मी let post करते, म्हणजे 2-4 दिवसांनी. माझ्या लक्षातच नाही ब्लॉग पोस्ट करायचं, एडिट करायचं. आणि प्रतीक्षा दिदी आणि मी मस्त ट्रेंडिंग सॉन्ग टाकून <clears throat> slow मोशनमध्ये व्हिडिओ बनवला होता. खूप व्हायरल झाला तो व्हिडिओ आमचा. मी मस्त एडिटिंग वगैरे केले होते त्या व्हिडिओला, तर खूप व्हायरल झाला तो व्हिडिओ.
आणि माझं रील्स बनवायचं लक्षातच नव्हतं, मी फोटो काढायचं ह्यांच्यासोबत नादात. प्रतीक्षा दिदीने मला लक्षात करून दिलं, तुला रील्स नाही काढायचे का? मग एक रील्स काढली आणि मग सॉन्ग पण लवकर सापडत नव्हतं, एक सापडलं, त्याच्यावर मी एक रील्स बनवली मस्त सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, असंच बनवलं ते म्हणजे मी. आणि मी इथं माझे 2-3 फोटो शेअर करते तुमच्यासोबत, कसे आलेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही प्रतिभा आहे. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.